इराणी खण आणि विसर्जन हा प्रश्न सध्या कोल्हापूरमध्ये चर्चेचा असल्याचं पाहायला मिळतंय. आपण काही नागरिकांच्या प्रतिक्रिया तर जाणून घेतल्याच, पण आणखीन काही नागरिक आपल्यासोबत आहेत, त्यांची काय मतं आहेत ते जाणून घेऊया. नमस्कार सर,
नमस्कार मॅडम, मी माझं नाव चंद्रकांत पाटील, मराठा समाजसेवा संघटन संघटना माझी.
आपलं नाव? दरवर्षी या ठिकाणी विसर्जन केलं जातं, सद्यस्थिती काय आहे आणि कशा पद्धतीनं प्रशासनानं यावरती काम केलं पाहिजे असं आपल्याला वाटतंय?
आता बघितलं तर नदीचं प्रदूषण होतं आहे म्हणून इराणी खणीची व्यवस्था प्रशासनानं केली. अगदी प्रशासनाचं बरोबर आहे. काही सुखसोयी थोड्या इथं ह्यामध्ये केल्या पाहिजेत. काही लोकांचं मत आहे की बाबा हे हेरिटेजमध्ये आहे, काय ही जी व व जागा आहे ती सगळी हेरिटेजमध्ये आहे. असं काही नाही आहे हेरिटेजच्या ह्याच्या इथं काहीच, की ते प्रशासनानं स विसर्जनासाठी इथं सुखसोयी व्यवस्थित ब ग गणेश भक्तांना करून द्याव्यात, म्हणजे जेणेकरून सगळ्यांना त्यामध्ये व्यवस्थित द त्या विसर्जन करता येईल किंवा प्रशासन काम करताय पण चांगलं, कारण त्यावेळेला ज जवळजवळ चार एक दिवस अगोदर प्रशासनाचं हे काम चालूच असतं आहे. खरं आणखीन सुखसोयी केल्या तर आणखीन प म्हणजे भ गण गणेश भक्तांना इथं आणखीन चांगलं हे मिळेल. ही एवढी महत्त्व आहे की कारण ही एवढीच खण आहे की अशी की ती दरवर्षी ह्यामध्येच आता अनेक वर्ष, एक गेली आठ दहा वर्ष झाली जाते ह्या खणीमध्ये की विसर्जन होतं आहे. कारण काय की बघितलं तुम्ही की कोरोनाच्या काळात अगदी न नदीसुद्धा अगदी शुद्ध होती आणि आजची परिस्थिती बघा नदीची, कारण ते आपण प्यायला पाणी वापरतो, त्यामध्ये आपण म्हणजे शेतीसाठी पाणी वापरतो आणि ते जर आम्ही प्रदूषण केलं ते ते प्रदूषण होऊ नये, कारण सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत की ते कुठल्याही पर्यावरणाला हानी पोचू नये किंवा नदी प्रदूषण होऊ नये यासाठी बऱ्याच वेळेला. आणि आता देशामध्ये ज्या ग गण म्हणजे नदी प्रदूषण ह्याच्यामध्ये आहे त्यामध्ये पंचगंगेचा नंबर लागतो. हे असं होणं हे चुकीचं आहे आणि तिथं जर गणेश विसर्जन होत असेल हे चुकीचंच आहे ना.
काही लोकांचं असं मत आहे की इराणी खाणीमध्ये सांडपाणी मिसळलं जातं आहे, या ठिकाणी जे काही स्वच्छतागृह आहे त्या स्वच्छतागृहाचंही पाणी मिसळलं जातं आहे, काही काही ठिकाणी अजूनही गणपतीचे अवशेष सापडतात. आम्ही दहा दहा दिवस त्या गणपतीचं इतकं सोहळ्यानं स्वा स्वागत करतो आणि इराणी खाण इतकी घाण झालेली आहे आणि त्यात आम्ही विसर्जन कसं करायचं, महानगरपालिकेनं लवकरात लवकर स्वच्छता करावी अशीही त्यांनी मागणी केली आहे. नेमकं इराणी खाणीबद्दल आपलं काय मत आहे?
हे बघा मॅडम, आता अनंत चतुर्थीच्या अगोदर गेली दीड दोन महिन्या अगोदर त्या खणीमध्ये संपूर्ण पाणी मागच्या वर्षी विसर्जन केलेलं आहे. त्या काही त्यामध्ये घाण असेल किंवा त्या ह्याच्यामध्ये असेल तर त्या पाणी स्वच्छ करून परत पाणी त्यामध्ये इतर खणीतलं भरून त्यामध्ये वापरलं जाते, कारण लोकांना गणेश भक्तांना त्यामध्ये विसर्जन करता यावं काय आहे की कुठंतरी एखादा आता म्हणला की व एखादं साधं थोडंसं एखादं कुठंतरी ते ड्रेनेज लाईन फुटली आणि त्यातलं पाणी जर उतारानं जर खाली येणार, ते काय उ- म्हणजे चढानं वरती जाणार नाही, पाणी ते खाली येणार. एकदा कदाचित एखादं झालं असेल, परंतु असं नाही की त्यामध्ये पाणी मिक्स होतं आहे, त्यामध्ये पाण्याचा प सांडपाणी त्यामध्ये जातं आहे, ते सांडपाणी त्या खणीमध्ये सोडलं जाते. ते त्या खांड सांडपाणी जर खणीमध्ये सोडलं असतं तर रंकाळ्याचा प्रश्न रोज उठून ते श्याम सोसायटीच्या ओढ्यात आमच्या, मला खरं तर वाटते खन की त्या श्याम सोसायटीचं नाव घेतलं तर आम आम्ही आम्ही सगळी ती घाण करतो आहे असं आम्हाला वाटते. कारण हे होतं आहे ते कधी पेपरला हेडलाईन वाचले, श्याम सोसायटीच्या वाड्यातनं रंकाळा प्रदूषण, रंकाळ्यातनं पा रंकाळ्यात पाणी, आणि ती व्यवस्था केली आहे शास ह्यानं शासनानं की त्या पद्धतीनं सायपन पद्धतीनं पाणी खाली जातं. काही थोड्या प्रमाणात पाणी जात असेल, नाही असं नाही म्हणत नाही, तरी पण काही वेळेला प्रशासन त्यासाठी काम करतं. नाही असं नाही की प्रशासनसुद्धा त्यामध्ये दखल देतं की असं नाही की सगळ्याच गोष्टी प्रशासनावर चुकीचं घालून आम्हाला पण चालणार नाही. कारण दरवर्षी आता दरवर्षी विसर्जन होतं आहे, अनेक वर्षाला हे विसर्जन, आणि ह्याच वर्षी नाही आहे, दरवर्षी विसर्जन होतं आहे ह्या खणीमध्ये. त्यावेळी हा प्रश्न निघाला नाही आणि आत्ताच ह्यामध्ये सांडपाणी मिसळलं आणि आत्ताच कसा प्रश्न निघाला, हा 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 मूळ येतो आहे. कारण प्रशासन बघितला तर तुम्ही बघा की अनंत चतुर्थी दिवशी दिवशी अख्खं प्रशासन इथं राबत असते. अख्खं कोल्हापूरचं म्हणजे कोल्हापुरातलं सगळं पब्लिक इकडं असते आणि ते कोल्हा अख्ख्या महापालिकेचं प्रशासन, ह्या पोलीस खातं ह्या कामासाठी रात्रंदिवस इथं धडपडत असतं. ते कुठल्या पद्धतीनं आपण त्यांना त्यांना दोष देणार आपण? कारण आमचीही जबाबदारी आहे की आम्ही नागरिक म्हणून आमचीही जबाबदारी आहे की आपण ते आता नदीत नको म्हणून आपण ही ख ख इराणी खणीची व्यवस्था केली. योगायोगानं कोल्हापूरवासियांना ही इराणी खणीसारखी जागा भेटली, ही अगदी अगदी चा म्हणजे चांगली गोष्ट आहे. म्हणजे इतर शहरात बघितलं तर असं तलावाचं किंवा असं स्वरूप नाही आणि ऐतिहासिक कोल्हापूर शहर आहे.
अ, सध्या आपल्याला या ठिकाणी काही घाण दिसते किंवा अ, इराणी खाणीतही काही कचऱ्याचं अ, कचरा पडल्याचं आपल्याला दिसतंय. याला कुठेतरी नागरिक जबाबदार आहेत असं आपल्याला वाटतंय का?
हो, आता काय आहे की अजून आता स महापालिकेने सगळे कोंडाळे कोंडाळे काढलेले आहेत, त्या घंटागाड्या येतात. काही अतिरिक्त कचरा असतो, लोकं काय करतात फिरायला येण्याच्या हेतूनं येतात, फिरायला असतात आणि बघितलं तर ब सकाळच्या वेळेला फिरायला येणारे लोक ह्या असे रिकामी जागा दिसते तिथं बघितलं तर तुम्ही पदपथावर गेला तरी पदपथाचा आता एवढं त्या पदपथ चांगला केला आहे, फिरण्यासाठी लोकांना केला आहे, तर त्या पदपथाला फिरायचं आणि तिथं घाण टाकायची. तसंच हा खणीचा भाग आहे, ती रिकामी दिसते मग तिथं येऊन काहीतरी म मा तुमचा मातीचा कचरा असो किंवा एखादा घाणीचं साम्राज्य असो, हे टाकण्याचं लोक नागरिक काम करतात. मग हे कितपत योग्य आहे? हे जर होत असेल तर त्या पब्लिकनं पण तिची दखल घेतली पाहिजे. पब्लिकनं पण त्याचे बाबा ते होऊ नये हे आपलंच आहे असं समजून त्याची म्हणजे कसं आहे, पूर्वी बसवर लिहिलेलं असायचं की के एम टीच्या बसवर की के एम टीच्या बसवर लिहिलेलं असायचं म्हणजे दरवाजाच्या तिथं की स्वतःची मालमत्ता समजून तिचं रक्षण करा. ते आज होतं आहे काय? कारण आम्ही प्रशासनाला नुसतं दोष देऊन चालणार नाही, ती आमची जबाबदारी आहे की आम्ही ते स्वच्छ ठेवलं पाहिजे. जसं आमच्या घरातला आम्ही दारातला कचरा किंवा आमचं व्हाणाडा आम्ही स्वच्छ ठेवतो, तसं जर आम्ही ठेवलं तर काय हे व्हायला वेळ लागणार नाही.
आता सांगतो की सिंगापूरसारख्या दे देशामध्ये एक छोटंसं राज्य आहे, छोटंसं राज्य आहे, रेस राष्ट्र आहे, हे म्हणजे सांगली एवढंच आहे, इथून कोल्हापूर ते सांगली. परंतु त्यांनी प्रदूषणावर केवढं मोठं काम केलं, त्यांनी तो कचऱ्यावर केवढं मोठं काम आहे की त्या कचऱ्यावर त्यांनी वीज निर्मिती केली. मग हे जर आम्ही कचरा आता महापालिकेने चांगलं केलं आहे की लोकांच्या दारातला कचरा स्वतः येऊन घेऊन जाते, त्यातनं माणसांच्याकडे अतिरिक्त कचरा असतो तो असा आणून कुठेतरी आता देवाचे फोटो टाकतात, कुठेतरी एखाद्या मा व्यक्तीचा फोटो आणून ठेवायचा. हे लोक आता अवनीसारखी संघटना, अवनीसारखी संस्था आहे ती तुमच्या दारात येऊन तुमच्या असं म्हणजे नको असलेल्या वस्तू गोळा करून घेऊन जाणारी लोक आहेत. अशा उपक्रम आहेत, त्याचासुद्धा लोक लाभ घेत नाहीत, तरी पण असं करतात, ही शोकांतिका आहे.
इराणी खाणीतलं विसर्जन हा योग्य निर्णय आहे असं आपलं मत आहे.
अगदी बरोबर आहे मॅडम, की सांगतो तुम्हाला ही आता ते नदीमध्ये प्रदूषण करणं हे कितपत योग्य आहे, कारण ते पाणी आपण प्यायला वापरतो, शेतीला वापरतो. इराणी खणीमध्ये हे विसर्जनासाठीच प्रशासनानं महापालिकेने ठेवलं आहे. हे महापालिकेने चांगली व्यवस्था केली आहे की हे विसर्जन इराणी खणीतच व्हावं, त्या नदी प्रदूषण होऊ नये म्हणून तिथं करू नये, हे असं आमचं मत आहे.
शिवमती सुनीता चंद्रकांत पाटील, राजमाता जिजाऊ ब्रिगेड अध्यक्ष, कोल्हापूर.
अ, इराणी खण अ, ही वर्षानुवर्षे आपले या ठिकाणी गणेश विसर्जन केलं जातं, त्या संदर्भात आपल्याला अ, काय आपलं मत आहे? त्याचबरोबर सध्याची स्थिती पाहता अनेकांनी असे प्रश्न उठवलेत की या ठिकाणी भरपूर प्र प्रदूषण होतं आहे, त्याची दुर्गंधी येते आहे, त्याचबरोबर या ठिकाणी घाण असल्याचंही बोललं जातं आहे, त्या संदर्भात आपलं मत काय आहे?
प्रशासन काम करतंय, काही काही चुका होतात, नाही तसं नाही की सगळ्याच गोष्टी बरोबर असतील असं नाही, पण इराणी खणीमध्ये स्वच्छ पाणी असते. आता पावसांच्या वगैरेमुळं सुद्धा पाणी खराब होते किंवा व्यवस्थित व्यवस्था नसले व्यवस्था नसल्यामुळं पावसाचं पाणी वगैरे तसं प्रशासनानं सोय करायला पाहिजे की हे पाणी त्या इराणी खणीत जाता कामा नये. आणि बऱ्याच गोष्टी आहेत की ते पहिल्यांदा जवळजवळ गणपती विसर्जनच्या आधी एक महिनाभर तर मला आठवतं आहे की पूर्ण पाणी बाहेर काढलं जातं, त्याचे सांगाडे काढले जातात, आम्ही बघायला पण येतो आहे, ते सांगाडे काढले जातात, मूर्त्यांचे काय काय असतील दुभंगलेले भाग काढलेले जात जातात आणि परत त्यात ते पाणी भ भरलं जातं आहे. कुठलं रंकाळ्यातलं नव्हे, इतर खणी आहेत त्यातलं पाणी भरलं जातं आणि त्यामुळे स्वच्छता असते, नाही असं नाही, त्यावेळी ती स्वच्छता केली जाते. इतर वेळेला तुम्हाला जर गणपतीच्या आधी जर बघितलं तर अस्वच्छता म्हणजे कसं, इतर लोक पण इथून जातात येतात, फिरायला येतात, त्यामुळं तिथं आता शेजारी गाडे वगैरे आहेत ते टाकतात. मग त्या लोकांनी ठरवायला पाहिजे की आपलं कोल्हापूर कसं स्वच्छ राहिलं पाहिजे. अरे आपण इथं गणपती विसर्जन करतोय, आपण एक श्रद्धेनं काहीतरी इथं करतोय, मग ह्या पाण्यात आपण घाण टाकायची का, हे लोकांनी पण समजलं पाहिजे. आणि खूप चांगल्या प पद्धतीनं प्रशासन त्याची हे घेते, कारण मागच्या वेळेला एक गाडीचा ॲक्सिडेंट झाला तेव्हा ह्या सगळ्या अशा पट्ट्या कडेनं आधी नव्हत्या, दोऱ्या लावल्या होत्या, तर आता त्या पट्ट्या लावल्या गेल्यात अशा कडेनं, म्हणजे की लोकांना त्याचा त्रास होऊ नये. आणि निर्माल्यसुद्धा त्यांनी टाकायचं म्हटलं तर कुठं टाकायचं, तर आमचीच एक संस्थेची जागा आहे, तिथं आम्ही त्यांना जागा दिली की ती निर्माल्य एकत्र करा आणि त्यापासून ते काय बनवत असतील ते माहीत नाही, पण दरवर्षी आम्ही तिथं त्यांना जागा पण देतोय. काही लोकांचं असं मत आहे की नदीच्या प्रवाहातच गणपती सोडायचे म्हणजे ते पुढंपर्यंत जातात, पण ही चुकीची समजूत आहे. कारण आम्ही स्वतः बघितलेलं आहे की प्रवाहानं पुढं काही जात नाही, कारण गणपतीच्या ह्याच्यावर जडपणा आलेला असतोय. माती आता कसं मातीचे शाडूचे वगैरे नसतात, विरघळणारे नसतात, प्लॅस्टर ऑफ पॅरिस विरघळत नाही, त्यामुळे ते गणपती तिथंच राहतात, प्रवाहात कुठंही जात नाही. ही चुकीची समजूत आहे. त्यामुळे प्रदूषण फार वाढतं, त्याचे रंग वगैरे असतात, त्यामुळे नदीचं प्रदूषण फार वाहत वाढतं आहे. आणि असा जे नळे वगैरे आहेत ड्रेनेजचे आपण म्हणतोय, ते ड्रेनेजचे नळे त्या फुटलेले असल्यामुळे त्या नदीला जातात तसेच न फिल्टर होता. आणि ते तुम्हाला चालतं का ड्रेनेजचं पाणी? ड्रेनेजच्या पाण्यात तुमची श्रद्धा असताना तुम्ही का ते प बघत नाही त्याच्याकडं? ते प पर्यावरण पूरक आहेत का? नाही आहे. मग ते प्रदूषण तुम्ही ते का करतात ते, आणि त्यात तुम्ही गणपती सोडता का पाण्यात? मग हे चुकीचं आहे. आणि आपण आता सगळ्यांनीच असं ठरवायला पाहिजे की आपली नदी कशी स्वच्छ राहिली पाहिजे. तुमची पण साथ पाहिजे, आमची पण पाहिजे आणि प्रशासनाची पण पाहिजे की ती आपली नदी कशी सुंदर राहिली पाहिजे, स्वच्छ राहिली पाहिजे आणि आपल्या लोकांचं आरोग्य कसं चांगलं राहिलं पाहिजे, हे आपण सगळ्यांनी आज बघितलं पाहिजे. आणि इराणी खणीतच सर्वांनी गणपती सोडावा अशी आमची इच्छा आहे.
आपण आता सध्या प्रशासनाकडून काम चालू असल्याचं बोलला, पण काही कामं अजूनही बाकी आहेत. त्या संदर्भात आपल्याला काय वाटते, प्रशासनाला काय सांगाल की या ठिकाणी कशा पद्धतीनं नियोजन असलं पाहिजे?
प्रशासनाला एवढंच सांगायचं आहे की चिखल फार होतोय पावसामुळं, कारण ट्रक किंवा ट्रॅक्टरवरनं ज्या येतात किंवा गणपती येतात ते कसे रुतले जातात, मग खूप गर्दी होते. त्यामुळे रोड चांगले झाले पाहिजे, साईडनं व्यवस्थित ब्रॅक ब ब हे पत्र्याचं जसं बसवलं तसं झालं पाहिजे. आणि स्वच्छतागृह हे पाहिजेच, कारण स्वच्छतागृह फार फार महत्त्वाचं आहे, पण त्याची व्यवस्था व्यवस्थित केली पाहिजे. दरवेळेला त्याचे ड्रेनेज वगैरे बघितलं पाहिजे. आणि महिलांना म्हणा किंवा मुलांना म्हणा ती ती काळजी घेतली पाहिजे की बाबा ती कशा पद्धतीनं गणपती सोडतात किंवा काय, ह्या पद्धतीनं तुम्ही काळजी घेतली पाहिजे. रस्ते तर पाहिजेत, घाण होता कामा नये काय नाही, ह्याच्याकडं पण तुम्ही लक्ष दिलं पाहिजे.
मोठ्या असंख्य प्रमाणामध्ये या ठिकाणी मंडळं येतात. आपण सध्या या ठिकाणची परिस्थिती पाहतोय. या ठिकाणी मंडळांनी जे काही गणेश विसर्जनासाठी आल्यानंतर काही दुर्घटना होण्याची शक्यता आपल्याला जाणवते, कारण आपण हा खणीचा परिसर जर बघितला तर कोणत्याही ठिकाणी असं पायऱ्या किंवा काहीच नाही आहे. डायरेक्ट गणपती सोडण्याचं या ठिकाणी नियोजन नाही आहे. त्या संदर्भात काय सांगाल?
त्यासाठी त्यांनी चौथरा बांधावा. जसे गणपती आता र ह्याला आहेत, नदीला चौतारे आहेत, तसे चौतारे हे करायला पाहिजे आणि छोट्या छोट्या पायऱ्या करायला पाहिजेत. पण खणीचा जो खोलपणा आहे तो विचारात घेऊन करावा, कारण काय एखाद्या वेळेस त्यामुळे सुद्धा हे होऊ शकते, पायऱ्याच उतरून गेल्या आणि का खणीचा अंदाजच लागला नाही तर ती पण दुर्घटना होऊ शकते. पण त्या दृष्टीनं सखोल अभ्यास करून चौथारे बांधले पाहिजेत, म्हणजे मुलांचे किंवा काय पाय घसरले किंवा काय महिला वगैरे, आता नुसतेच मोठे गणपती नाही, छोटे गणपती पण टाकायला महिला मुलं येतात, त्यामुळे ती दुर्घटना घडता कामा नये आणि व्यवस्थितपणा पाहिजे. कारण आपण श्रद्धेनं गणपती सगळ्या पूर्ण कोल्हापुराचे गणपती इथं आपण सोडले जातात, त्यामुळे तिथं व्यवस्था ही चांगली पाहिजेच.
माझं नाव धनंजय लिंगम. रंकाळा समितीचे आम्ही वतीनं इथं काम करत आहे. प्रत्येक वर्षी आम्ही रंकाळ्यावरती इथं स्वच्छता मोहीम गणपती झाल्यानंतर देखील करतो. गणपतीच्या आधी देखील आमच्याकडं आमच्या ग्रुपमार्फत रंकाळ्याची स्वच्छता होते. आता गणपती विसर्जनात आम्ही इथं बरेच लोक इथं स्वच्छता मोहीम राबवतो. त्यानंतर स्वच्छतेला इथं ह्याला गणपती विसर्जनाला सुरुवात होते. गणपती विसर्जन झाल्यानंतर देखील आमच्या ग्रुपतर्फे बरेच इथं स्वच्छता मोहीम केली जाते.
इराणी गणेश विसर्जन हा एक मुद्दा सध्या चर्चेत असल्याचं पाहायला मिळतंय. आपल्याला काय वाटतंय, इराणी खाणीतच विसर्जन करायला हवं की कसं?
अगदी शंभर टक्के इराणी खणीतच विसर्जन व्हायला पाहिजे ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. देवदयेनं नशिबानं आपल्याला विसर्जन करण्या विसर्जन करण्याची सोय आपल्याला आपल्याला जवळच झालेली आहे. कॉर्पोरेशनने देखील आपापल्या भागामध्ये विसर्जन कुंड केलेले आहेत. त्यांचं देखील विसर्जन का काला ह्याच्यामध्ये एक थोड्या फार तासाबरोबर अंतरावरती आपल्या खणीमध्येच विसर्जन होते. तरी देखील माझी कोल्हापूरच्या वासियांना विनंती आहे की आपलं गणपती मूर्तीचं विसर्जन ही इराणी खणीतच करावं, कृपया नदीमध्ये करू नये. त्यामुळे प्रदूषणाची वा प्रदूषणामध्ये वाढ होणार आहे आणि आपल्या ह्या ह्या वाढीमुळं आपल्या पुढील जी गावं आहेत त्यांना त्या प्रदूषणाचा सामना करावा लागणार आहे. आणि गणपती विसर्जनानंतर रोगराईचं साम्राज्य आपल्या पुढील गावांना होऊ नये ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. त्यामुळे आपल्या सणाला कुठं गालबोट न लागता आपले गणपती व्यवस्थित विसर्जन व्हावं हीच माझी प्रामाणिक इच्छा आहे. आणि सर्वांनी आपल्या रंकाळ्यावरती खनिविहारमध्ये विसर्जन करावं. वर महापालिकेला प्रशासनाला देखील माझी एक विनंती आहे, दरवर्षी आपण जे इथं विसर्जन करतो त्याचे विल्हेवाट किंवा हे विघटन तीन वर्षांना होताना ते पावसाळ्याआधी एक दोन महिने आधी केलं तर फार बरं होईल, किंवा जेणेकरून ह्यामध्ये न गर पावसाचे जे नवीन पाणी आहे त्यामध्ये साठल्यानंतर त्या नवीन पाण्यात विसर्जन होईल. त्यामुळे लोकांच्या भावनेला कुठंतरी हे दुखापत पोचणार ही एक प्रामाणिक इच्छा आहे.
आपल्याला सध्या इराणी खाणीच्या इथं परिसर जर पाहायला गेला सर्वत्र चिखल पाहायला मिळतोय, खाणीमध्येही घाण असल्याचं पाहायला मिळतंय. त्याला नेमकं कोण जबाबदार आहे? प्रशासनाकडूनही काही कामं झालेली नाहीत का आणि नागरिकही जबाबदार आहेत का असं आपल्याला वाटतंय?
अगदी शंभर टक्के बरोबर आहे. प्रशासनानं म वेळीच दखल घेतली असती तर आत्तापर्यंत हा एवढा चिखल इथं झाला नसता. पावसामुळे झाला हा मान्य आहे, पण वेळीच म मध्ये मागील महिन्यामध्ये इथं ड्रेनेजचं पाणी ह्याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणात मिसळलं गेलेलं आहे. रंकाळ्याच्या आमच्या संवर्धनाचे एका का कार्यकर्त्यांनी तो व्हिडिओ व्हायरल केला, त्यामुळं प्रशासनाला जाग आली आणि त्यानंतर तिने ते वरचं ड्रेनेज चौकातलं ड्रेनेज लाईन बंद केलं, त्यामुळं पाणी यायचं इथं थोडं थांबलेलं आहे. नाही तर बऱ्यापैकी चाळीस पन्नास टक्के ह्यामध्ये ड्रेनेजचं पाणी गेलेलं आहे, हे आम्ही आमच्या डोळ्याने बघितलेलं आहे.
काही लोकांचं असंही मत आहे की या ठिकाणी स्वच्छतागृह आहे किंवा इथं सांडपाण्याचं पाणी खाणीमध्ये जात आहे, खाण घा म्हणजे अस्वच्छता वास येतोय आणि प्रशासनाकडून त्याची स्वच्छता झाली पाहिजे तरच आम्ही यामध्ये विसर्जन करू शकतो, असं काही लोकांचं मत आहे. आपल्याला काय वाटतंय?
अगदी बरोबर आहे. त्यांचं म्हणणं काय वावगं नाही आहे, कारण ह्या वेळेला ह्या खणीमध्ये लोकांनी पाहिलेलं आहे की ह्याच्यामध्ये ग गटरीचं पाणी किंवा ड्रेनेजचं पाणी डायरेक्ट मिसळलेलं आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर प्रशासनाला जाग आली, त्यामुळे त्यांनी ह्यातलं पाणी अजून वेळ गेलेले नाही आहे. ह्यातलं पाण्याचं काहीतरी निर्गत करून दुसरं पाणी जसं पाच वर्षापाठी मी केलं होतं तसं देखील पाण्याचं यात नवीन उपसा करून यात नवीन भरण्यात काय हरकत नाही, असं माझं प्रामाणिक मत आहे.
मंडळांना इराणी खाणीमध्येच विसर्जन गणपतीचं आता इथं दरवर्षीप्रमाणे होतंच, पण यंदाच्या वर्षी असा प्रश्न उभा राहत चालला आहे की आम्ही इतक्या सोहळ्यानं त्याचं सगळं करतो आणि इथं घाण आहे, या ठिकाणी विसर्जन आम्ही कसं करू, असा काहींच्या मनामध्ये प्रश्न सध्या उभा राहत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यांचं मत कुठेतरी असं वळत आहे की वाहत्या पाण्यात आम्ही विसर्जन करू, या संदर्भात आपलं काय मत आहे?
नाही, वाहत्या पाण्यात करणं पूर्णपणे चुकीचं आहे, कारण वाहत्या पाण्याचं पुढं लोकं पाण्यासाठी उपयोग केला जातो. हे पाणी तो म्हणजे जे इथं इराणी खनिज आहे हे टोटल इथं थांबून असताना ह्याचा विल्हेवाट नंतर हे लावली जाते ड्रेनेजच्या मार्फत पाणी इथनं बाहेर काढून. हां, त्यामुळं त्या पाण्याला धोका न पोचता आपली नशिबानं इथं सोय झालेली आहे, या लोकांनी त्याचा फायदा घेऊन त्याचं निर्गत इथं करावं ही एक प्रामाणिक इच्छा आहे. लोकांच्यामध्ये बराच सुधारणा झालेल्या आहेत, निर्माल्य वगैरे बाहेर टाकतात, लोकांच्यात पण पण थोडं परिवर्तन झालं आहे, पण थोडं म्हणण्यापेक्षा बऱ्यापैकी परिवर्तन लोकांच्यामध्ये दिसून आलेलं आहे. तरी देखील माझी मंडळांना विनंती आहे, त्यांनी देखील सार्वजनिक विसर्जन खनिविहारमध्ये करावं. आणि मंडळांना एक आणखीन एक दुसरी सूचना आहे, मूर्तीचा आकार थोडा छोटा घेऊन प्रत्येक वर्षी सणामध्ये त्या थोडा थोडा बदल करत आपला मंडळाचा गणेश मूर्ती ही थोडी लहान करावी, ही एक नम्र विनंती आहे.
मी इंद्रजित साळोखे, रंकाळा संवर्धन समिती व खनिविहार सेवाभावी मित्रमंडळाचे आम्ही सदस्य असून गेली कित्येक वर्ष बघतोय, हा दरवर्षीचा प्रश्न आहे. खरं प्रशासनसुद्धा बऱ्याच त्यांच्या प त्यांच्या मानाने त्यांच्या परीने बऱ्यापैकी गणेशोत्सवाच्या लोकांची व्यवस्था लावते. फक्त माझं एवढं एकच म्हणणं आहे की प्रशासनाबरोबर नागरिकांची सुद्धा एक जबाबदारी आहे की दरवर्षी दिवसेंदिवस हा वाढतच चाललेला आहे. त्यामुळे बऱ्यापैकी मागच्या वर्षीसुद्धा जवळजवळ पंचवीस तीस टक्के लोकांच्या घरात शाडूच्या मूर्त्या होत्या, हे चिखलापासून केलेल्या गणपतीच्या मूर्त्या होत्या. त्या लोकांनी त्याचा लोड इथं न टाकता त्या जरी घरी घरगुती विसर्जन केलं, ज्या ज्याप्रमाणे मी आता गेली सहा वर्षाला माझ्या घरात शाडूची मूर्ती आहे, अशी बऱ्याच लोकांच्या घरात मूर्ती आहे. ती मूर्ती तुम्ही स्वतः घरात जरी टपात किंवा विसर्जन केली तर चिखल वगैरे जे काय ते झाडांना घाला किंवा त्या कुंभाराला जरी नेऊन दिला तर ते पुढच्या वर्षी हे रिपीटच चाललेलं आहे. अशा पद्धतीचं होतं. म्हणजे सगळ्याच गोष्टी आपण प्रशासनावरती आणि ह्याच्यावरती अवलंबून न राहता आता कोल्हापूर शहराचा विचार करता कोल्हापूर शहरातल्या सर्व मूर्ती म्हणजे पहिल्या पाच दिवसातल्या घरगुती गणेशोत्सवाच्या मूर्ती ही असंख्य संख्येनं त्यानंतर तीन दिवसानं कोल्हापुरातल्या नदीत प्रदूषण होता कामा शंभर टक्के नाही, तर त्या सगळ्या मूर्त्या ह्या सगळ्या मूर्त्याचा लोड एकटा ह्या खणीवरती येतोय.
आपण ब बघत असाल तर सगळे येतो. मग त्या खणीची त्यानंतर त्यामुळे तिची निर्गत करणे, तिची स्वच्छता राखणे, ते सगळ्या गोष्टी, त्याला कालावधी एक वर्षाचा कालावधी. तसं म्हटलं तर ते पाणी मूर्ती पूर्ण हे होणे, त्यानंतर आता परवा वाईट वाटलं आपल्याला पत्रा लावून ते बाकीचे जे गोष्टी करत होते तिची काळजी करणं धनाजीनं सांगितल्याप्रमाणे मंडळाने सुद्धा याचं भान राखलं पाहिजे की बाबा आपल्याला विसर्जनाची सोय नाही आहे तरीसुद्धा आपल्याला इथं आहे, तर मूर्तीची उंची कितपत असावी, किती प्रमाणात आपण ते गणपती किती मोठा बसवावा. आणि सगळ्यात मला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून कळकळीची विनंती आहे की आज जर तुम्ही कोल्हापूर शहरातले जे रस्ते वगैरे जर बघितले, गणपती अजून आठ दिवसावरती आहेत, चार दिवस आधी मग सगळ्यांनी मांडव घालून रस्ते सगळे महत्त्वाचे रस्ते पॅक केलेले आहेत. आपलं कोल्हापूर म्हणजे काही फार मोठं नाही आहे, मेन आता महालक्ष्मीला एवढे पर्यटक येतात, राजारामपुरी वगैरे ह्या भागात जर तुम्ही बघितलं पूर्ण रस्ते पॅक झालेले आहेत. माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही एकवीस फुटी नाही पन्नास फुटी गणपती बसवा, खरं ती तुमच्या मंडळाच्या स्वत स्वतः जागेत बसवा, ती तुमची व्यवस्था तुम्ही करा. रस्ते पंधरा पंधरा वीस वीस देऊन पूर्ण रस्त्यावरती मांडव घालून आपला सण साजरा करणे कितपत योग्य आहे? म्हणजे हा सगळ्या सर्वसामान्यांना पडलेला प्रश्न आहे. फक्त कोण बोलत नाही, बाकीचे लोक अशी गप्प बसलेले आहेत. अरे असं किती दिवस चालायचं? दरवर्षी आम्ही ऐकतोय नियम, प्रत्येकाचा ऐकतोय की प्रत्येकाला हे केलं जाईल, नियम लावले, हे ते काय काही होत नाही. त्यात मांडव घालायला विरोधच नाही, रस्त्यात मांडव घालायला आमचा विरोध नाही, फक्त ते मांडव कितपत घालावा का पूर्ण रस्ता बंद करून आपण सण साजरा करायचा? म्हणजे प्रत्येक त्यातनं शाळेची मुलं असतील, हॉस्पिटलची पेशंट असतील, ब दहा बरेच लोकांची अडचणी आहेत. कॉमन मॅन कंटाळलेला आहे, ते कुणाला सांगणार, कुणाशी बोलणार? परत हा शेवट धार्मिकतेचा प्रश्न आला. आपले सण चांगल्या पद्धतीनं मोठ्या उत्साहात हे सण साजरे झालेच पाहिजेत, त्याबद्दल दुमत नाही. नाहीतर लगेच लोकांचा रोष येतोय की बाबा आपल्या आमच्या सणाच्या वेळी यांना सगळ्या गोष्टी आडव्या आल्या. परंतु त्याला काहीतरी मर्यादा ठेवल्या पाहिजे, कुठंतरी आपणच शान झालं पाहिजे, आपणच त्याला काहीतरी मर्यादा घातल्या पाहिजे. किती त्याला लिमिट ठेवणार आहे आपण? म्हणजे मला काय सांगायचं, ह्याबरोबरच हा गणेशोत्सवाचा सण आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा बाबीचा विचार करून फक्त प्रशासनावर अवलंबून न राहता आपणसुद्धा एक नागरिक आहोत किंवा आपल्यासुद्धा काही जबाबदारी ह्या पद्धतीने लोकांनी ते केलं पाहिजे. आज तुम्हाला फक्त इराणी खण त्या गणपती विसर्जनापुरती दिसते, त्यानंतर गेले आम्ही आता रोज इथं ह्या भागात राहतो, इथं फिरायला असतो, त्यानंतर जी सुटणारी दुर्गंधी किंवा जे आहे त्या बऱ्याच लोकांना त्याची माहिती पण नाही कशा पद्धतीने हे होते. आपल्याला वाईट वाटते, आला आपल्या गणेशाचं अशा पद्धतीने होते. तर मूर्तीचा आकार कमी करावा, जास्तीत जास्त इथं ह्या खणीवरती ताण येणार नाही, इराणी खणीवरती, त्या पद्धतीने लोकांनी त्याचं प्लॅनिंग करावं. आणि त्याचबरोबर प्रशासन शंभर टक्के सहकार्य त्यांना आपल्याकडून सहकार्य म्हणजे त्यांच्याकडून आपण सहकार्यासाठी आपण त्यांच्या दबाव आणू शकतो की आपण हे करू शकतो. तुम्हाला एक प दोन महिन्यापूर्वीची गोष्ट होतो, रंकाळा संवर्धन समिती आम्ही ह्या इथं ह्या बाजूला जर तुम्ही कॅमेरा फिरवला, इथं घरातले सगळे देवदेवताचे फोटो लोक मूर्त्या बिर्त्या म्हणजे पडून राहिलेल्या मूर्त्या इथं आणून टाकतात. त्यातला एक कोणतरी भक्त तयार होते, तो रोज फुलं आणते, परत इथं एक मंदिर स्थापन होत होतं. हे आम्ही परत सगळं मोडीच काढले.
म्हणजे एवढी चांगली हिरवाई आहे इथं, सगळं आहे, परत इथं ते मंदिर स्थापन होत होतं आणि रोज कचरा आणून फेकतात इथं. म्हणजे ह्या कचऱ्याला ते प्रशासन जबाबदार आहे का? आपण घरातल्या मोडकळी वस्तू आणायच्या, सगळं करायचं आणि तिथं आणून टाकायचं, म्हणजे हे याला कोण वालीच नाही.
त्यासाठी प्रशासनानं या ठिकाणी गार्ड ठेवावा किंवा तसं नियोजन करावं असं वाटतंय का?
शंभर टक्के बरोबर. प्रशासनाला सुद्धा आम्ही कंटाळलोय. शंभर वेळा सूचना दिल्या, शंभर वेळा निवेदन जाऊन दिलेलं आहे. एक साधा प्रशासन इथल्या सिटी इंजिनियर वॉर्डचं जे आहे ते साधा एक बोर्डसुद्धा लावायचं काळजी घेत नाही. दिशादर्शक एक बोर्ड, जसं आता तुम्ही रंकाळ्यावरची क्लिप बघितली असेल, ती देव देवाचं वगैरे काम चालू आहे तिथं, तिथं तीन महिने झाला आम्ही ओरडते, अजूनही बोर्ड लागलेलं नाही. म्हणजे प्रचंड लोक. आत्ता तुम्हाला तुमचं लक्ष नव्हतं इकडे, आत्ता एकदम केळीची पानं ती टाकून गेला बघा. हे घरात सत्यनारायणची पूजा करायची, ते सगळं गोळा करायचं, इथं आणून टाकायचं.
निर्माल्य कुंडाची आवश्यक
निर्माल्य कुंडी आणि तुमची विल्हेवाट तुम्ही लावा ना. हे ओपन स्पेस किंवा सार्वजनिक जागा त्यासाठी आहे का? तुम्ही इकडे बघा, मागं बघा, हे फोटो आहेत बघा, हे दिसतात बघा.
अ, त्यासाठी प्रशासनानं असं काही इथे गार्ड किंवा अ, तशी व्यवस्था, भिंत वगैरे अशी काही उभा करावी असं वाटतंय का?
मुळात सर्व रंकाळा प्रेमी, सर्व रंकाळ्यावरचे जेवढे ग्रुप आहे, रंकाळा जेवढे समिती आहेत, त्या प्रत्येकांची बऱ्याच दिवसापासून मागणी आहे की ह्या रंकाळ्यावरती आम्हाला सुरक्षा रक्षक द्या.
एकच आमची मागणी आहे, रंकाळा बंद आणि बंदिस्त करून आपण
बंदिस्त करून एवढा मोठा रंकाळा, एवढ्या प्रचंड संख्येने पर्यटक येतात, एवढी लोकल माणसं इथं आहेत.
जनावर.
टोटली तुम्हाला सांगतो हाताच्या बोटावर म्हणजे तीन ते चार कर्मचारी, ते पण गार्डनमध्ये कर्मचारी आहेत फक्त. रंकाळ्यासाठी म्हणून कोणीही कर्मचारी इथं नाही आहे. रंकाळ्याच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून काही नियम नाही, काही नाही, कुणी बी या, कधी बी या, कधी बी जावा.
अ, आपला जो काही हा रंकाळ्याचा जो ठेवा आहे तो जोपासण्यासाठी जितके नागरिक अ, जबाबदार आहेत तितकंच प्रशासन जबाबदार आहे असं आपल्याला वाटतंय का?
शंभर टक्के प्रशासन जबाबदार आहे. प्रशासनाच्या बरोबर नागरिकांनी सुद्धा आपलं आपलं जसं आपण कुटुंब, जसं कुटुंबाची काळजी घेतो तशी ह्या एवढ्याच निसर्गाने दिलेल्या ह्याची शंभर टक्के काळजी घेतली पाहिजे. सगळ्याच गोष्टी दुसऱ्यावर अवलंबून न ठेवता आपण आपलं हे रंकाळा आपलं आहे, हे आपलं मानून याची काळजी घेतली पाहिजे.
मी शिवमती सुधा विलास सरनाईक, राजमाता जिजाऊ ब्रिगेड जिल्हा कार्याध्यक्ष. आम्ही राजमाता जिजाऊ ब्रिगेड नेहमी रंकाळ्यासाठी काम करतो. आता रंकाळ्यासाठी नेहमी काम करतो. आम्ही जर कोण घाण टाकणारं दिसलं तर आम्ही त्यांना बजावतो की तुम्ही घाण टाकू नका, विनंती करतो. तर नागरिकांनी पण स्वच्छता ठेवली पाहिजे आणि प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे रंकाळ्याकडं. तर मी त्यासाठी एक प्रदूषणावर रंकाळ्यावर कविता केली आहे की आपला रंकाळा आपण नाही वाचवला तर कसा होणार? रंकाळा आपला आपलं वाचवा पाहिजे, वाचला पाहिजे. आपण नाही वाचवला तर रंकाळा कसा होणार? कोण होतास तू काय झालास तू, कोण होतास तू काय झालास तू, कसा तू स्वच्छ होतास निसर्गरम्य होतास, कसा तू स्वच्छ होतास निसर्गरम्य होतास, त्या लाटांचा राजा बी होतास तू, कोण होतास तू, काय झालास तू? कॅरी बॅगेच्या जाळ्यात गुंपुनी, सांडपाण्याच्या प्रेमात पडुनी, कॅरी बॅगेच्या जाळ्यात गुंपुनी, हिरव्या हिरव्या केंदाला असा कसा भुललास तू, कोण होतास तू, काय झालास तू? अरे तुझ्यासाठी कितीतरी नेते लोक झटले, लाखो रुपये त्यांनी तुझ्यावर खर्चले, त्यांना असे कसे निराश केलेस तू, कोण होतास तू, काय झालास तू? अरे सुंदर तू दिसण्यासाठी बगीचाही केला, असा कसा रे वेड्या राजकारणात गेलास, संरक्षण करून घेता घेता धोधो कसा रडलास तू, कोण होतास तू, काय झालास तू? असाच रडता रडता आटून जाशील, असाच रडता रडता आटून जाशील, सिमेंटच्या बंगल्याखाली गाडून जाशील, कोल्हापूरच्या नकाशातून नाहीसा होशील तू, कोण होतास तू, काय झालास तू?
रंकाळ्याबद्दल आपण सांगितलं, खरंच रंकाळ्याची दुर्दशा व्हायला वेळ लागणार नाही अशी स्थिती आज निर्माण झालेली आहेच. पण त्याचबरोबर आपलं दरवर्षीचं जे गणेश विसर्जन असतं ते या इराणी खाणीत केलं जातं आणि या इराणी खाणीच्या परिसरामध्येही आपल्याला घाण दिसतीये, कचरा दिसतोय, त्या संदर्भात आपलं काय मत आहे?
इराणी खणीतच विसर्जन झालं पाहिजे, नदीचं नदीचं व रंकाळ्याचं प्रदूषण थांबलं पाहिजे असा आमचा आग्रहच असणार. कारण आता इथं जर बघितलं तर भक्तांची पण काही चुकी नाही. एक एक लोक म्हणतात की आम्ही घाणीत विसर्जन करायचं काय, पण त्यांच्या भावना दुखवल्या जाणार नाहीत याची काळजी प्रशासनाने घ्यावी. हा रोड डांबरी करावा, इथं सुंदर परिसर स्वच्छ करावा, मग त्यांच्याही भावना दुखवल्या जाणार नाहीत. आणि मी एक एक असे म्हणतात की रंकाळ्यात इथं ग घाण पाणी आहे, घाण पाण्यात कसं विसर्जन करायचं? मी त्यांना सांगू इच्छिते की रंकाळ्यात सांडपाणी मिसळतं, नदीत सांडपाणी मिसळतं, मग ते सांडपाण्यात तुम्ही जेव्हा विसर्जन करता त्यावेळेला तुम्हाला हा प्रश्न पडत नाही का की आम्ही सांडपाण्यात कसं भक्तांनी विसर्जन करू? मी आपण सगळ्यांनी मिळून खण स्वच्छ करूया आणि प्रशासन तरी मदत कराल, मग सर्व मंडळांनी जर मदत करून खण जर स्वच्छ केली तर इथं नंदनवन व्हायला वेळ लागणार नाही.
प्रशासन जितकं अस्वच्छतेच्या बाबतीत जबाबदार आहे तितकाच नागरिकही आहे असं आपलं मत आहे.
प्रशासनापेक्षा नागरिकच लई जबाबदार आहेत माझ्या मते तरी, कारण मी रोज बघते रंकाळ्यात किती लोक घाण टाकतात, निर्माल्य टाकतात. आपण देवावरची फुलं आपण काढतो आणि ती रंकाळ्यात उधळतो आणि शिगाबाई रंकाळा म्हणून आपण कुचेष्टा करतो त्याची, हे योग्य आहे काय? तर नागरिकांनी जर जास्त काळजी घेतली प्रशासनापेक्षा तर रंकाळ्याचं नंदनवन व्हायला वेळ लागणार नाही.
इराणी खाणीतच या यंदाच्या वर्षीचंही गणेश विसर्जन व्हावं असं आपलं मत आहे, एकंदर आपल्या बोलण्यावरून जाणवत आहे. या संदर्भात प्रशासनानं अजूनही काही आपण पाहतोय या ठिकाणी चिखल झालेला आहे, खाणीमध्येही कचरा आपल्याला पाहायला मिळतोय, आजूबाजूला कचरा पाहायला मिळतोय, हजारो मंडळं या ठिकाणी येतात, त्यामुळे प्रशासनानं यंदाच्या वर्षी काय नियोजन करावं असं आपल्याला वाटतंय?
इथं डांबरी रोड करायला केला पाहिजे, कारण सुंदर सुंदर बाग बागेसारखं इथं जर केलं तर कोण फक्त रंकाळ्यात विसर्जन करणार, इथं करणारच. आणि एक आहे की काही काही संस्था संघ संघटना आहेत. मी काय म्हणते, कुठल्या पक्षाचा आपण आहोत हा विचारच करायचा नाही, कुठल्या संघटनेचा हा विचारच करायचा नाही. आपला रंकाळा कसा वाचेल, नदी कशी वाचेल, हा जर प्रत्येकानं विचार केला तर खरोखर रंकाळा नदी वाचायला वेळ लागणार नाही. सगळे देश हेवे देवे बाजूला ठेवून सगळ्यांनी एकत्र यावं आणि रंकाळा नदी वाचवावी.
त्यासाठी यंदाचा गणेश विसर्जन हा इराणी खाणीतच करावा असं आपलं मत आहे.
हो, इराण यंदाचं गण गणपती विसर्जन इराणी खाणीतच व्हावं असं आमचं मत, आग्रह आहे.
परवा काही मतं आपण जाणून घेतली. काहींच्या धर्मान धर्माला अनुसरून त्यांचं मत असं होतं की इराणी खाणीमध्ये सांडपाणी जातं आहे आणि अशा घाण दुर्गंधी वास येणाऱ्या पाण्यामध्ये आम्ही आमचं विसर्जन करायचं का? प्रशासनाकडे प्रशासनाने या याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्याचबरोबर आणखीनही मतं आपल्या समोर आज आलेली आहेत. त्या मत त्यांच्या मतांकडूनही आपल्याला एकच जाणवतं आहे की प्रशासनानेही याकडे लक्ष दिलंच पाहिजे, परंतु या सर्वाला नागरिकही कुठेतरी जबाबदार आहे. आपली पंचगंगा त्याचबरोबर रंकाळा एकंदर नदी वाचवायची असेल, नदीचं प्रदूषण वाचवायचं असेल तर इराणी खाणच योग्य असंही मत या ठिकाणी मांडण्यात आलेलं आहे. TV नेक्स्ट मराठीसाठी मी ऐश्वर्या पाटील, सोबत वैभव चौगले.